नमस्कार मंडळी, Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आषाढ महिना चालू झालेला आहे आणि आषाढामध्ये काही ना काही तळायला पाहिजे अशी प्रथा आहे आणि तळल्यामुळे आषाढ गांजत नाही, म्हणजेच आषाढामध्ये उलट्या जुलाब हा त्रास होत नाही अशी समजूत आहे. तर म्हणून आज आपण gulgule ही रेसिपी करणार आहोत. तर त्यासाठी मी या वाटीने 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा खसखस, अर्धा चमचा बडीशेप, चवीनुसार मीठ, पाव चमचा खायचा सोडा आणि 3 हिरवी वेलची हे साहित्य आपल्याला घ्यायचं आहे. त्याचबरोबर paun वाटी गूळ, 1.5 वाटीला paun वाटी गूळ. सर्वप्रथम आपल्याला गव्हाचं पीठ गाळून घ्यायचं आहे. gulgule ही रेसिपी पारंपरिक आहे, खूप जुनी रेसिपी आहे. पूर्वीच्या काळी जास्त गोड पदार्थ बनवत नसायचे, तर अशा प्रकारची रेसिपी बनवून काहीतरी आपल्याला गोड खावंसं वाटलं तर gulgule करायचे आणि खायचे. तर आता आपण गूळ पाण्यात टाकून भिजवून ठेवू शकता किंवा जर आपल्याला झटपट gulgule बनवायचे आहे तर तुम्ही गूळ घ्या, त्याच्यामध्ये 1 वाटी पाणी घ्या आणि पाणी गरम करून घ्या. जोपर्यंत आपला गूळ वितळणार नाही तोपर्यंत पाणी उकळायचं आहे. त्यानंतर गॅस बंद करा आणि पाणी थंड करून घ्या. बडीशेप आणि विलायची जाडसर कुटून घ्यायची आहे. आषाढ तळणे किंवा आषाढ तळायला पाहिजे हे आपल्याला माहिती असेल, कारण पाऊस पडतो, नवीन पाणी येते, विहिरीला, बोरला, नळाला कुठून कुठून पाणी येते आणि हे पाणी दूषित असते, तर त्या पाण्यामुळे बरेच आजार उद्भवतात. तर अशा वेळी आषाढ तळायला पाहिजे आणि काहीतरी या आषाढ महिन्यामध्ये तळून खायला पाहिजे, म्हणून अशा प्रकारच्या रेसिपी केल्या जातात आणि खाल्ल्या जातात. तर आपण आता पिठामध्ये चवीनुसार मीठ, खसखस आणि गुळाचं पाणी टाकून सैलसर भिजवलेलं आहे. तर यामध्ये आता आपण बडीशेप, विलायचीची पावडर आणि खायचा सोडा टाकणार आहोत. सोड्यावरती थोडंसं किंचित अर्धा चमचा पाणी टाकणार आहे आणि व्यवस्थित हे पीठ सैलसर भिजवून घेणार आहे. पीठ जास्त भिजवून ठेवायची गरज नाही, 5-1 मिनिट तुम्ही पीठ भिजवून ठेवा. त्यानंतर यामध्ये बडीशेप, विलायची आणि खायचा सोडा टाका, नीट मिक्स करा, एका साईडने मिक्स करा. 1 ते 2 मिनिट एका साईडने आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता gulgule करायला पीठ तयार आहे. तर बघा अशा प्रकारचं हे गुलगुल्याचं पीठ तयार करायचं आहे. एखाद्या वाटीमध्ये पाणी घ्या, हात ओला करा आणि अशा रीतीने गोळे आपल्याला तेलामध्ये सोडायचे आहेत. तर तुम्हाला लहान बनवायचे आहेत किंवा मोठे बनवायचे आहे तर त्यानुसार गोळे आपल्याला तेलामध्ये सोडायचे आहे. तर gulgule हे थोडेसे मोठेच असतात, परंतु तुम्ही तुमच्या आवडीनुसार पकोडेप्रमाणे किंवा थोडेसे मोठ्या साईजमध्ये gulgule तयार करून घेऊ शकता.
तर सध्या मी छोट्या साईजमध्ये gulgule तयार करत आहे. तेल मस्त गरम करून घ्या, थोडंसं गुलगुला टाकून बघा आणि त्यानंतर gulgule तळायला घ्या. परंतु gulgule टाकत असताना गॅस मीडियम ठेवा, नाहीतर जे आपण सुरुवातीला gulgule टाकतो तर ते जळू शकतात. तर बघा, अशा रीतीने आपल्याला खालचे वर वरचे खाले करायचे आहे, कारण ते टम फुगतात आणि व्यवस्थित भाजले जात नाही, म्हणजेच तळले जात नाही. तर उलट पालट करून मस्त कलर चेंज होईपर्यंत हे gulgule आपल्याला तळून घ्यायचे आहेत. गुलगुल्यामध्ये फक्त गूळ आणि थोडंसं मीठ टाकूनही gulgule तयार करायचे. तर ही पद्धत खूप जुनी आहे, परंतु आता आपण यामध्ये खसखस टाकतोय, बडीशेप टाकतो, विलायची टाकतो, त्याच्यामुळे चव अप्रतिम येते. तर आता मोठे gulgule मी तळून घेणार आहे. शक्यतो प्रयत्न करा का gulgule आपले गोल तयार व्हायला पाहिजे. अशा रीतीने हात ओला करून घ्यायचा, गुलगुल्याचं पीठ घ्यायचं आणि पटापट आपल्याला gulgule तेलामध्ये सोडायचे आहेत आणि खमंग असे तळून घ्यायचे आहेत. रेसिपी खूप सोपी आहे आणि झटपट होणारी आहे. तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही gulgule करू शकता आणि खाऊ शकता. परंतु आता आषाढ महिन्याचं कारण आहे आणि पाऊस पण सुरू आहे, तर अशा पावसामध्ये काहीतरी तिखट किंवा गोड खावंसं वाटते, तर ही रेसिपी मी बनवलेली आहे. पूर्वी आमच्या गावासाईडला उडदाच्या डाळीचे वडे करायचे, कढी करायचे आणि हे gulgule करायचे. अशा प्रकारचा हा बेत असायचा आणि मस्त कढी, उडदाच्या डाळीचे वडे आणि gulgule खायचे. रेसिपी आवडली तर करून बघायला काहीच हरकत नाही, कारण रेसिपी झटपट होणारी नाही, हेल्दी आहे आणि चविष्ट आहे. गुलगुलेमध्ये आपण खसखस घेतलेली आहे, तर खसखस जर नसली तर तुम्ही तीळही घेऊ शकता. तर अशा प्रकारे मस्त gulgule तळून झालेले आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बाजूला घंटीचं बटन असते त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती म्हणजेच नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित मिळेल. अशाच प्रकारच्या नवनवीन पारंपरिक रेसिपीसाठी Vidarbha Special Pak Kala हे चॅनल बघत राहा, हेल्दी खा आणि निरोगी राहा. gulgule मस्त आतून पोकळ झालेले आहे, तर आपण बघू शकता, हे बघा, आणि मस्त गरमागरम खायला घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद मंडळी.